जय शिवराय मित्रांनो. हे बघा, माझी आत्ताच आंघोळ झाली आहे आणि आता मी जरा चाललो आहे नाश्त्याला. तर नाश्त्याला बघा, भाकरी आहे आणि अंड्याची भुर्जी आहे. तर मित्रांनो, माझा नाश्ता करून झालेला आहे. मी चाललो आहे माझ्या एका मित्राबरोबर हॉटेलमध्ये जेवायला. म्हणजे आजचा जो दुपारचं जेवण आहे माझा, तो मित्राबरोबर होणार आहे, ते पण एका हॉटेलमध्ये, ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर हा बघा, हाच माझा मित्र आहे आणि आम्ही दोघं चाललो आहे हॉटेलमध्ये. तर हे बघा, हे आम्ही आलो आहे ओम साई चायनीज अँड बिर्याणी कॉर्नरला. हे बघा, आल्या आल्या आम्हाला टाइमपास दिले. तर मित्रांनो, हे बघा, आमचा ऑर्डर आलेला आहे. आम्ही मागवला आहे थाउजंड राईस. हे बघा, अंडा आमलेट, हे लॉलीपॉप, हे राईस आणि हे सूप. आणि हा आपला मित्र अविनाश, तो खायला सुरुवातच केलेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, राईस आहे, लॉलीपॉप, सूप, एक नंबर आहे. तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.